गरमागरम मंचुरियन प्लेटमध्ये सर्व करूया. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मुलांच्या आणि मोठ्यांच्या सुद्धा आवडीची Chinese recipe veg Manchurian balls. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे. त्याच्यात आपण 1 कप मैदा घालूया, पाव कप कॉर्नफ्लॉवर. इथे मी भाज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, शिमला मिरची, गाजर आणि कोबी, ते घालूया. थोडीशी मिरी पावडर घालूया आणि चवीनुसार मीठ. आता हे मिक्स करून घेऊया. आता हे भाज्यांचं पाणी सुटेल त्याच्यातच आपण भिजून घ्यायचं आहे. लागेल तर आपण थोडंसं पाणी घालूया. आता आपण थोडंसं पाणी घालूया. अगदी थोडंसं इथे मी अर्धा कप पाणी वापरलेलं आहे. असं आपण घट्टसर गोळा भिजून घेतला. आता इथे प्लेटमध्ये आपण छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. इथे मी सर्व बॉल्स बनवून घेतलेत. आता आपण डीप फ्राय करून घेऊया. इथे आपलं तेल कडकडीत तापलेलं आहे. छोटीशी गोळी करून टाकलेली आहे तर ती पटकन वर आली, म्हणजे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपण हे बॉल्स तळून घेऊया. थोडे 2-3 मिनिटं फ्राय होऊ द्यायचे आणि नंतर झाऱ्याने हलवून घ्यायचे. छान तांबूस रंगाचे होईपर्यंत फ्राय करून घेऊया. आता हे छान तांबूस रंगावरती फ्राय झालेत, आपण टिश्यूवरती काढून घेऊया. आता राहिलेले मंचुरियन आपण फ्राय करून घेऊया.
आता हे सुद्धा आपले मंचुरियन फ्राय झालेले आहेत, आपण काढून घेऊया. इथे ग्रेव्ही बनवण्यासाठी ओक ठेवला आहे आणि हाय फ्लेमवरती गरम करून घेतला आहे. ती तेल गरम करून घेतलं आहे. याला वरती धूर निघाला की याच्यात आपण टाकूया बारीक चिरलेला अद्रक आणि लसूण. छान फ्राय करून घेऊया. आता बारीक चिरलेला उभा चिरलेला कांदा घालूया. बारीक चिरलेल्या भाज्या घालूया, शिमला मिरची, गाजर आणि कोबी. छान टॉस करून घेऊया. आता टाकूया red chilli sauce, soya sauce आणि थोडंसं व्हिनेगर. छान परतून घेऊया. आता थोडंसं पाणी घालूया. आता हाय फ्लेमवरती जरा शिजवून घेऊया. आणि आता इथे 1 चमचा कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं पाणी घालून स्लरी बनवली ती घालूया. आता हे छान मिक्स करून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया, मिरी पावडर घालूया, मिक्स करूया. आता आपण मंचुरियन बॉल्स टाकूया. छान मिक्स करून घेऊया. 1-2 मिनिटं शिजवून घेऊया. 2-3 मिनिटं मी मंचुरियन छान शिजवून घेतले. आता आपले मंचुरियन छान शिजलेले आहेत. गॅस बंद करूया. गरमागरम मंचुरियन प्लेटमध्ये सर्व करूया.
वरून थोडासा कोबी घालूया. आपले व्हेज मंचूरियन खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.